अ, नमस्कार, मी आत्ताच एक marathi सिनेमा पाहिला. सिनेमाचं नाव आहे nach g ghuma. या सिनेमाची सर्वत्र चर्चा होती महाराष्ट्रभर आणि हा सिनेमा कसा आहे इथे सांगण्यासाठी मी उभा आहे. खरं तर व्हिडिओ बनवण्याची गरज नव्हती, पण बनवावा लागतो एक संदेश देण्यासाठी. हे बघा, marathi सिनेमा त्याच्या कंटेंटसाठी ओळखले जातात. marathi सिनेमा खूप छान असतात, कारण की त्याची स्टोरी, त्याचा कंटेंट, त्याचा विषय आणि त्याची मांडणी खूपच छान आहे. स्टोरी जर मी सांगितली तर तुम्हाला सुद्धा कळेल, पण marathi सिनेमाची हीच मॅजिक आहे, हीच जादू आणि हीच पॉवर आहे. marathi सिनेमामध्ये ज्या पद्धतीने स- अ, विषय हाताळला जातो, खरं तर मोलकरणीची स्टोरी आहे. अ, सामान्यतः प्रत्येक घरामध्ये, मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये, बिल्डिंगमध्ये एक मोलकरीण असते, ती कामावर येते. जर ती नाही आली तर प्रॉब्लेम सुरू होतो. खरं तर सिनेमाचा हाच विषय असला तरी ज्या पद्धतीने सिनेमा मांडलाय, अ, मी येण्यामागची कारणं, paresh mokashi यांचा मी सिनेमा पाहिला होता, अ, एलिझाबेथ आका- एकादशी वाळवी. मी चाहता आहे paresh मोकाशीचा. मी पहिला पिक्चर पाहिला होता हरिश्चंद्रची फॅक्टरी. तेव्हापासून paresh मोकाशीचं दिग्दर्शन एक नंबर असतं. अ, swapnil joshi सिनेमाच्या शेवटी येतात एका सीनसाठी, परंतु swapnil जोशीनी सुद्धा, अ, हे बघा, swapnil joshi इथे तुम्हाला नाव दिसत असेल, यस, निर्माते swapnil joshi हे नाव महत्वाचं आहे. अ, पण हे दोन स्टार आहेत, मुक्ता बर्वे आणि नर्म अ, namrata sambherao यांनी जो पिक्चर खेळवलाय अप्रतिम. sarang satheyचा मी चाहत आहे, भाडीपा मी खूप आधीपासून फॉलो करतोय, त्यानंतर मायरा, हे सर्व सुपरस्टार आहेत आणि त्यांनी त्यांची जी कॅपॅसिटी आहे, त्यांची जी स्ट्रेंथ आहे ती या सिनेमाने दाखवली आहे. मुक्ता बर्वेचा रोल अप्रतिम आहे. एक सामान्य घरातली, अ, काय करू आपण, एक मिडल क्लास फिमेल ज्या पद्धतीने घर सांभाळते, काम सांभाळते, त्या व्यतिरिक्त एक मोलकरीण बाई कशा पद्धतीने ती गेल्यानंतर घर सांभाळते आणि ती जेव्हा तिच्या जीवनातून निघून जाते तेव्हा काय होतं, त्यांची स्टोरीमध्ये nach g ghuma. आणि हा nach g ghuma हे टायटल असेल किंवा त्यांची केमिस्ट्री असेल, हा संपूर्ण पिक्चर तुम्ही नक्की पहा. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त हा रिलीज झालेला आहे. बघा, पिक्चर नेहमी फ्रायडेला रिलीज होतात, परंतु हा सिनेमा एक मेला रिलीज झाला होता. याच्या मागची कारणं सुद्धा वेगळी होती. महाराष्ट्र दिन सिनेमा प्रचंड प्रेक्षकाच्या जोरात चालू आहे. मी सुद्धा त्या थिएटरला होतो, तिथे सुद्धा कॅपॅसिटी चांगली होती. सिनेमा चालेल आणि आपल्यासारख्या marathi प्रेक्षकांची गरज आहे, तुम्ही नक्की या.